शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज आपण माळशिरस तालुक्यातील तिरवंडी येथील आपले शेतकरी मित्र बाळासाहेब तोडकर यांच्या या 1.5 एकरच्या NMK1 golden या जातीय सीताफळा या प्लॉटमध्ये आज आपण आलेलो आहे. जवळपास 7 वर्षाच्या आसपासचा हा प्लॉट आहे आणि जवळपास हे आपलं या प्लॉटवरती येण्याचे चौथं वर्ष आहे. साधारणपणे 4 वर्षापासून तोडकर साहेब आपल्या वेलनेस बायोसायन्सच्या सेटिंगसाठी वेलसेट, शेंडा स्टॉपिंगसाठी डॉक्टर मॅच्युरिटी आणि साईजसाठी सीताफळ स्पेशल या तिन्ही प्रोडक्टला त्यांनी चांगला वापर केलेला आहे आणि 4 वर्षापासून त्यांना त्या प्रोडक्टचा अनुभव आहे व जवळपास हा मला वाटतं चौथा व्हिडिओ आहे. प्रत्येक वर्षी आपण त्यांचा रिझल्टचा फीडबॅक, त्यांची प्रतिक्रिया जाणून घेत असतो आणि हे चौथं वर्ष आहे त्यांचं आपले प्रोडक्ट वापरण्याचं, प्लॉटचं हे 7वं वर्ष आहे. तर नमस्कार तोडकर साहेब.
नमस्कार.
वेलनेस बायोसायन्सचे जे प्रोडक्ट तुम्ही गेले 4 वर्षापासून वापरताय त्याबद्दल तुमचा म्हणजे काय अनुभव आहे?
अनुभव असा आहे की एक नाविन्यपूर्ण आहे, कारण ह्याचा रिझल्ट 100% रिझल्टच मिळतोय आपल्याला.
आणि कोणते कोणते प्रोडक्ट या प्लॉटसाठी तुम्ही यूज करताय?
आपण डॉक्टर मॅच्युरिटी, वेलसेट सेटिंगसाठी आणि फुगवणीसाठी सीताफळ स्पेशल वापरतो.
हां, ओके. आता या प्लॉटला जवळपास 45 ते 50 दिवस पूर्ण झालेत.
45.
तर तुम्ही काय काय या प्रोडक्टमध्ये कशा प्रकारे आपले प्रोडक्ट वापरले त्या प्लॉटमध्ये?
आम्ही सुरुवातीला एक शेंडा वाढवणे म्हणून डॉक्टर मॅच्युरिटी वापरले, 05234 आणि मॅच्युरिटी एकच नंबर रिझल्ट मिळाला.
05234 आणि डॉक्टर मॅच्युरिटी स्प्रे टाकला, ते रिझल्ट तुम्हाला कसे वाटले?
आपला शेंडा कंट्रोलमध्ये आहे, पूर्ण कंट्रोल.
शेंडा वगैरे तुम्ही कंट्रोलमध्ये आहे का शेंडा तुमचा? आणि शेंडा स्टॉपिंग झाल्यामुळे, शेंडा कंट्रोलमध्ये राहिल्यामुळे तुम्हाला कुठला बदल जाणवला?
सेटिंगसाठी आपल्याला एक नंबर रिझल्ट मिळाला.
मिळालेला आहे. आणि सेटिंगसाठी तुम्ही काय घेतलं?
सेटिंगसाठी आपण बायोसायन्स वेल सेट घेतलेलं आहे.
वेलसेट. वेलसेटच्या प्लॉटला किती स्प्रे झालेत?
आपले 2 स्प्रे घेतलेले
2 स्प्रे घेतलेत. तर 2 स्प्रे घेतले, 2 स्प्रे मध्ये तुम्हाला म्हणजे आता झाडावरती एका एका फळांची संख्या किती आहे?
आहे, 150 प्लस आहे.
एका एका झाडावरती 150 प्लस फळं आहेत.
हा,
जरा तुम्ही दाखवू शकता का एका एका फांदीला किती फळांची संख्या वगैरे काय?
दाखवूया की आपण.
म्हणजे एका एका फांदीला इथं 10 ते 15 फळं आहेत. म्हणजे साधारणपणे
आपल्या तसे बी शाखा जास्त आहे ते झाडाची,
झाडा शाखा जास्त आहेत, झाड मोठी आहेत.
मोठी झाड आहेत.
बऱ्याच शेतकऱ्यांचं, सीताफळ उत्पादक शेतकऱ्यांचं म्हणणं येतं की NMK1 golden जातीला पहिल्यापासून सेटिंगचा जरा प्रॉब्लेम आहे.
सुरुवातीला 2 वर्ष मला सेटिंगचा प्रॉब्लेम झालेलाच होता.
सुरुवातीला.
हा, पण मी जसं वेलसेट वापरायला चालू केलं तसं माझा सेटिंगचा प्रॉब्लेम सॉल्व्ह झालेला आहे.
म्हणजे आता तुम्हाला सेटिंग मध्ये आता जवळपास तुम्ही 4 वर्ष झालं वेलसेटचा स्प्रे घेताय, 4 वर्षापासून आपले प्रोडक्ट वापरताय.
हो, गेल्या वर्षी माझं 100 प्लसच्या पुढेच होतं सेटिंग.
100+ सेटिंग होतं गेल्या वर्षी पण तुमचं.
410 झाडाचं तुम्हाला सांगतो जवळजवळ 10 टन उत्पादन निघालं होतं गेल्या
म्हणजे 410 झाडांमध्ये तुमचं जवळपास 10 टना तुमचं उत्पादन मिळालेलं आहे.
10 टन.
हे जे डॉक्टर मॅच्युरिटी असेल, वेलसेट असेल, सीताफळ स्पेशल असेल, या तिन्ही प्रोडक्ट बद्दल तुम्ही बाकी जे आपला वेलनेस बायोसायन्सचा युट्यूब चॅनल बघणारे किंवा बाकी जे शेतकरी बांधव आहेत त्यांना तुम्ही काय सांगू शकता?
खरोखरच हे म्हणजे प्रोडक्ट एकदम सर्वोत्कृष्ट आहेत, त्याला काय तोड नाही आणि ह्याच्यावर विश्वास ठेवावा.
ओके.
मी शेतकरी म्हणून सांगतोय किंवा एखादा प्रायोजक म्हणून किंवा आयोजक म्हणून सांगत नाही.
ओके. आणि तुम्ही जवळपास आपलं हे चौथं वर्ष आहे, आपल्या जर वेलनेस बायोसायन्सच्या युट्यूब चॅनलवर जर बघितलं तर आपलेच प्रत्येक वर्षी जवळपास एक 2 ते 3 व्हिडिओ सापडून जातील.
असतात.
म्हणजे शेतकरी बांधवांनो, यातून एकच सांगायचं आहे की वेलनेस बायोसायन्स हा शेतकऱ्यांसोबत एक प्रामाणिकपणे जोडलेला गेलेला एक चॅनल आहे. तुम्ही असं नाही की एकदा वापरायचं, तुम्हाला रिझल्ट आले मग ते सोडून द्यायचं, अशातला विषय नाही. प्रत्येक वर्षात तोडकर साहेब असतील, तोडकर साहेबांसारखे आपल्याला बरेच शेतकरी आहेत जे 4 ते 5 वर्षापासून आपल्याला आपल्यासोबत जोडून आहेत व अत्यंत एकदम जबरदस्त त्यांना रिझल्ट मिळत आहेत.